शिवसेनेचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. पदाधिकाऱ्यांकडून या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मविआच्या माजी नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश सुद्धा यावेळी होणार आहे आणि Shiv Sena शिंदे गटाचा हा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि याची जय्यत तयारी सुद्धा नवी मुंबईत सेनेचे कार्यकर्ते करतायत. तर या शिंदे गटाच्या निर्धार मेळाव्याची तयारी कशी चालली आहे याचा आढावा घेतलाय आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
नवी मुंबईत आज शिवसेनेचा निर्धार मेळावा होणार आहे, त्याचबरोबर भव्य पक्षप्रवेश असणार आहे. या ठिकाणी जी आहे मोठी तयारी करताना आपल्याला पाहायला भेटते. सर, आज निर्धार मेळावा आहे, नेमकी कशा पद्धतीने हा मेळावा असणार आहे, पक्षप्रवेश देखील आहेत, कोण कोण आहे याच्यात?
आज नवी मुंबई शिवसेनेच्या वतीने जे आहे हमारे जे आमचे ठाणे लोकसभेचे खासदार आहेत नरेश म्हस्के साहेब यांच्या आयोजनाखाली जे आहे आज या ठिकाणी निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघाल की उत्स्फूर्तरित्या जे आहे प्रतिसाद जे आहे सर्व कार्यकर्ते असतील पदाधिकाऱ्यांचा आम्हाला या ठिकाणी भेटत आहे. त्याचसोबत आज महाविकास आघाडीचे जे आहेत विविध नगरसेवक जे आहेत ते देखील प्रवेश या ठिकाणी करणार आहेत. तसेच इतर पक्षातले जे आहेत भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहेत ते देखील जे आहे आज मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करणार आहेत शिवसेनेमध्ये.
किती नगरसेवक आहेत सर? त्याचबरोबर एक आरोप देखील होतोय, हे नगरसेवक पैसे घेऊन तुमच्या पक्षामध्ये येत आहेत, नेमकं काय सांगाल?
दादांत ही खोटी बातमी आहे. आदरणीय आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाला बघून त्यांना प्रेरित होऊन जे आहे आज महाविकास आघाडीचे जे 13 नगरसेवक आहेत, उबाठाचे काही नगरसेवक आहेत, काँग्रेस पक्षाचे काही नगरसेवक आहेत व या ठिकाणी जे आहे इतर पक्षातले जे राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत आज या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रवेश करणार आहेत.
कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.
तर या बातमीसह आपण